विरोधी पक्षांची बैठक होते पाटणामध्ये, आपली काय प्रतिक्रिया?
आणि महत्वाचं म्हणजे उद्धव ठाकरे मेहबूबा मुफ्तींच्या बाजूला या असल्या बैठकीत.
खरं म्हणजे पाटण्याला जी बैठक आहे ती मोदी हटाव बैठक नाही आहे, परिवार बचाव बैठक आहे. सगळ्या परिवारवादी पार्ट्या एकत्रित आल्या आहेत आणि आपला परिवार कसा वाचू शकेल आणि आपल्याच कुटुंबाकडे कशी सत्ता राहू शकेल याकरता हे सगळे लोक एकत्रित आले आहेत. कारण यांच्याकरता या ठिकाणी राज्य चालवणं हा धंदा आहे, हे त्यांचं प्रोफेशन आहे आणि भारतीय जनता पक्षाकरता आणि मोदीजींकरता ती सेवा आहे. आणि म्हणून मागच्याही काळामध्ये 2019ला या सगळ्या लोकांनी एकत्रित येऊन पाहिलं, पण जनता ही मोदीजींच्याच पाठीशी आहे. आणि आता तर 2024मध्ये मागच्या वेळेपेक्षाही जास्त ताकदीने जनता मोदीजींच्या आणि एनडीएच्या पाठीशी उभी राहील. त्यामुळे अशा प्रकारचे कितीही मेळावे यांनी केले तरी देखील मला वाटत नाही की त्याचा काही परिणाम होईल. पण एका गोष्टीचं मला आश्चर्य वाटतं की सातत्याने मेहबूबा मुफ्तीच्या नावावर भारतीय जनता पक्षाला टोमणे मारणारे उद्धव ठाकरेजी आता मेहबूबा मुफ्तीसोबत तर चाललेच आहे, पण त्यांच्या बाजूलाच बसले आहेत. त्याच्यामुळे सत्तेकरता आणि परिवार वाचवण्याकरता, परिवारवादी पार्टी वाचवण्याकरता सगळ्या प्रकारचे कॉम्प्रोमाइजेस करण्याकरता हे तयार आहेत. पण याचा कुठलाही परिणाम होईल असं मला बिलकुलच वाटत नाही.